नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पत्रकार हा समाज परिवर्तनाचा महत्त्वाचा घटक असून लेखणीच्या माध्यमातून पत्रकारांनी समाज समृद्ध करण्यावर भर द्यावे, असे मत आमदार अशोकराव माने यांनी व्यक्त केले. ते हातकणंगले येथील तहसीलदार कार्यालय सभागृह येथे आयोजित आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती व पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमा पूजन करून करण्यात आले. यावेळी पुढे बोलताना आमदार माने म्हणाले, हातकणंगले येथील पत्रकार भवनास सर्वतोपरी सहकार्य करणार असून अधिस्वीकृत पत्रकार घेण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी तहसीलदार सुशीलकुमार बेलेकर, अरुण इंगोले, ज्येष्ठ पत्रकार दत्ता बिडकर, महाराष्ट्र पत्रकार संघाचे अनिल उपाध्ये यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी तहसीलदार कार्यालय आवारात पत्रकार कक्षेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच नामफलकाचे अनावरणही करण्यात आले. या कार्यक्रमास गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, उपनिबंधक सदाशिव जाधव, दिलीपकुमार काळे, उपअभियंता शिवाजी पाटील, गट शिक्षण अधिकारी रवींद्र चौगुले, कृषी अधिकारी अभिजित गडदे, दलित महासंघाचे मार्तंड वाघमारे, धनाजी करावते, पत्रकार अतुल मंडपे, रमेश बोबाटे, सुकुमार अब्दागिरी, राजू मुजावर, विनोद शिंगे, आनंदा काशीद, राहुल रत्नपारखे, राजू शिंदे, भगवान पोळ, संदीप कांबळे, राजकुमार चौगुले, शिवाजी वागरे, बाबुराव जाधव, योगेश पांडव यांच्यासह हातकणंगले तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत पापालाल संधी यांनी तर सूत्रसंचालन रोहन साजने यांनी केले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.